काल राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे दीड हजार रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने तीन गॅस सिलेंडर मोफत दिले देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयावर या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो. आणि काल जी योजना आपण केली ती एक जुलैपासून कार्यान्वित होणार. त्याचा जी आर पण काढून टाकला आपण. त्याचा जी आर आज विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहामध्ये त्याच्यावर शंका व्यक्त केली, त्यांच्या हातामध्ये जी आर दिला. एक जुलैपासून ही योजना अंमलात येणार आणि माझ्या मात- महिला भगिनींना न्याय मिळणार आणि जवळपास यामध्ये अडीच कोटीपेक्षा जास्त भगिनींना याचा फायदा होणार आहे.